इशीतून मध्ये घेतल्याशिवाय जाता गेल्याशिवाय कसं काय जाता येईल बाजारला?
इशीतून पुढं कुठं निघायचं मला माहित नाही बरं.
आणि मी बरोबर त्या खाटकाच्या गलीतून असं वर गेलं.
ए, खाटकाच्या गलीत काय जायचं आपल्याला?
अरे मग खाटकाच्या गलीला गेल्याशिवाय आपल्याला ते बुरुड काकाच्या इकडे जाता येत नाही सूप कोकला आणायला.
असं आहे का?
हा.
त्या कोपऱ्यावरून जावं लागत का तिकडून?
हा, त्या कोपऱ्यावरून वळालं म्हणजे मग बरोबर जातं मग.
बर बर बर, चालेल.
पुरी हो.
हा हा.
आहे का पुरी?
आहे आहे आहे.
सगळं टोपलं मापलं घेऊन सगळ्या सावध.
हा हा.
आता पहिले कोणाका चालत्या भाऊ?
जावा वाण्याच्या वाण्याच्या
वाण्याच्या याळीला ग जावा, वाण्याच्या वाण्याच्या याळीला.
जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला न जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला.
जावा वाण्याच्या वाण्याच्या याळीला ग जावा, वाण्याच्या वाण्याच्या याळीला.
जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला न जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला.
सवाशेर हळद हळद नवा, सवाशेर हळद हळद नवा.
सवाशर हळद हळद नवा, सवाशर हळद हळद नवा.
सवाशेर हळद हळद नवा, सवाशेर हळद हळद नवा.
सवाशर हळद हळद नवा, सवाशर हळद हळद नवा.
ए पुरी ओय. काय म्हणली का पोते कायचे भरायचे, हळदीचे भरायचे काय भरलं?
ए, एवढे पोते वरून चालतील का? अरे सव्वाशे हळद घ्यायची.
हळद घ्यायची आता पुरी पोते घेऊन वडी सुटल्या बांग म्हणलं का पोते.
पोते पोत्यांचं काय काम आहे तिकडे? काही बस्ता घालायचा का ते?
हळद घेतली ना आता त्या पोरीला लक्ष ठेवते, हळद खायची सवय त्यांना.
हळद घेतली हळद पुरी ना या पुरी वाटाणा पाडून टाका बसले हळद.
पुरी हो, चला सुतार सुतार याळीला ग जाऊ, सुतार सुतार याळीला.
हो.
जावा सुतार सुतारा लीला न जावा सुतार सुतारा लीला.
जावा सुतार सुतार याळीला ग जावा, सुतार सुतार याळीला.
जावा सुतार सुतारा लीला न जावा सुतार सुतारा लीला.
पिढे चौरंग चौरंग या नवा ग, पिढे चौरंग चौरंग या नवा.
पिढे चौरंग चौरंगा नवन, पिढे चौरंग चौरंगा नवा.
पिढे बाई चौरंग चौरंग या नवा ग, पिढे चौरंग चौरंग या नवा.
पिढे चौरंग चौरंगा नवन, पिढे चौरंग चौरंगा नवा.
ऐ, हे चौरंग गाडगाड करतो तुम्ही पाहिलं नाही घेता ना?
हा. नाही नाही, बरोबर नाही पाहिलं.
बदलून घ्या, बदलून घ्या चौरंग.
बर बर.
पाय मोडेल एक.
हा मग बदलून घ्या.
नाही, दुसरा घेतलाय ना मी.
आता काय राहिलं ग?
बाशिक आहे.
बाशिंग घेतले काय मागच्या पुरीनी? काय मागच्या पुरी काय काय तुम्ही काय बाजार केलाय?
मग घेतले घेतले बाशिंग घेतले.
घेतले घेतले.
कुमाराच्या गलीला गेल्या होत्या का नाही?
नाही ना,
हा,
नाही राहिली नाही कुंभाराची गेली.
राहिलं ना.
गोरोबा काकाच्या घरी झाला पाहिजे.
कुंभाराची गलीत राहील मग.
मग.
चला कुंभार कुंभार याळीला ग जाऊ, कुंभार कुंभार याळीला.
जावा कुंभार कुंभारा लीला न जावा कुंभार कुंभारा लीला.
जावा कुंभार कुंभार याळीला ग जावा, कुंभार कुंभार याळीला.
जावा कुंभार कुंभाराले न जावा कुंभार कुंभारालीला.
दोन माथनी माथनी आणवा ग, दोन माथनी माथनी आणवा.
दोन माथनी माथन्या नवन, दोन माथनी माथन्या नवा.
दोन माथनी माथनी आणवा ग, दोन माथनी माथनी आणवा.
दोन माथनी माथन्या नवन, दोन माथनी माथन्या नवा.
माथनी जरा व्यवस्थित जरा.
बर का?
हा.
सगळा बाजार झाला, आता एक काम करा भाऊ.
काय करते?
पावडे येते का खाऊ?
पावडे ना.
मला ना भूक नाही निघत.
ते तुम्हाला माहित नाही, पावड्याच्या दुकानामध्ये कवा जातं माहिती का? दिवस उगायच्या टायमाला जातं, त्यांच्या धंदा सुरू व्हायच्या अगोदर. मग तेल पाहायचं कसं आहे, ग्रीस आहे का वडे तळायचं?
हा. नाही, आमच्याकडे चांगले राहते.
त्याच्यामुळे वडे खायचे नाही कधी.
चांगलं राहते आमच्या बा इकडे गल्लीला.
ए, वडे नंतर खायचे.
बर.
त्या पुरीच्या डोक्यावर बोजी दे उचलून.
असं करू का?
खालती वावीशेला गेल्या पाहू वड्यांचं.
बरं बरं, पूर्वी आपण आता कुठं आलो ग?
आता पार आलोय जवळ, पार मांडवा जवळ आले काय नाही पुरी?
आले आले, मांडवाजवळ.
ए पुरी हो, अगे हळद फोडा तोडा लागल.
हळद फोडायला इकडे बा.
बाया आहे, पण मग जात रावायला लागल पहिलं.
असं करती काय? जात राहून घेती का आपण?
हा, पहिलं जात राहून सवासनीला हळदच दळायला लावू.
असं करते?
हा मग.
असं करते?
हा, सत्वाचं जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, हे दळण दळायचं ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई, दळण दळायचं.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, हे पंढरीचा राजा ग बाई, पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, पंढरीचा राजा ना ग बाई, पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, हे पंढरीचा राजा ग बाई, पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, पंढरीचा राजा ना ग बाई, पंढरीचा राजा.
हे सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, हे दळण दळायचं ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई दळण दळायचं.
ए धाकटा माझा धीर दारी पुंडलिक उभा, ए पुंडलिक उभा ग बाई पुंडलिक उभा.
हे धाकटा माझा धीर माझा पुंडलिक उभा, नारी पुंडलिक उभा ना ग बाई पुंडलिक उभा.
ए धाकटा माझा धीर दारी पुंडलिक उभा, दारी पुंडलिक उभा ग बाई पुंडलिक उभा.
हे धाकटा माझा धीर माझा पुंडलिक उभा, नारी पुंडलिक उभा ना ग बाई पुंडलिक उभा.
ए सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, ए दळण दळायचं ग बाई दळण दळायचं.
हे सत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई दळण दळायचं.
ए धाकटी माझी नणंद दारी तुळस शोभती, दारी तुळस शोभती ग बाई तुळस शोभती ना.
हे धाकटी माझी ननंद माझी तुळस शोभती, दारी तुळस शोभती ना ग बाई तुळस शोभती.
ए धाकटी माझी नणंद दारी तुळस शोभती, दारी तुळस शोभती ग बाई तुळस शोभती ना.
हे धाकटी माझी ननंद माझी तुळस शोभती, नारी तुळस शोभती ना ग बाई तुळस शोभती.
ए सत्वाचं ग जात मला दळण दळायचं, बाई दळण दळायचं ग बाई दळण दळायचं.
हे सत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई दळण दळायचं.
चला.